नवी मुंबई विमानतळाचं काम 94% पूर्ण झालं असून इमारतीचं काम देखील जवळपास पूर्ण झालं आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह आज नवी मुंबई विमानतळाच्या कामाचा आढावा घेतला. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. या विमानतळावर सामान ताब्यात घेण्याची व्यवस्था जगातली सर्वात वेगवान व्यवस्था असावी असे प्रयत्न आम्ही करत आहोत. विमानतळ पूर्ण कार्यान्वित झाल्यानंतर 2 धावपट्ट्या असतील, ज्यातून 9 कोटी प्रवाशांची व्यवस्था होऊ शकेल, जी आताच्या मुंबई विमानतळापेक्षा कितीतरी जास्त असेल, असं त्यांनी सांगितलं. हे संपूर्णपणे हरित विमानतळ अर्थात पर्यावरणपूरक विमानतळ असणार आहे. इथे वापरली जाणारी ऊर्जा पूर्णतः स्वच्छ ऊर्जा असेल. विमानतळावर विजेवर चालणारी वाहनं वापरली जातील. इतकंच नाही तर विमानांसाठीचं इंधन देखील पर्यावरणपूरक असेल, असं त्यांनी स्पष्ट केलं. या विमानतळाशी मुंबईतून येणारे मार्ग जोडले जाणार असून मुंबईतल्या प्रवाशांना त्यांचं सामान शहरातच चेक इन करून इथे आणता येईल अशी व्यवस्था देखील करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. विमानतळावर एक भूमिगत मेट्रो चालणार असून कुणालाही आपली वाहनं आणावी लागणार नाहीत. जगातल्या अत्याधुनिक विमानतळांपैकी हे एक असेल, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. या विमानतळाचं काम 30 सप्टेंबरपर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आम्ही आज दिलं आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. सध्या 13 ते 14 हजार कामगार इथे काम करत असून गरज पडली तर त्यांची संख्या देखील वाढवली जाईल, असं फडणवीस म्हणाले.
आज आम्ही टार्गेट यांना दिलेलं आहे, कारण आम्हाला प्राईम मिनिस्टर साहेबांची वेळ घ्यायची आहे. त्यामुळे आम्ही 30 सप्टेंबरचं टार्गेट हे आज थोडं अँबिशियस आहे. आता 13-14 हजार कामगार या ठिकाणी काम करतायत रोज, त्याची संख्या वाटली तर दीडपट दुप्पट करा, पण 30 सप्टेंबरपर्यंत, कारण आपल्याला कल्पना आहे की आता बाकी तर सगळे लायसन्स झाले आहेत, पण कमर्शियल ऑपरेशन करता सगळं काम पूर्ण करून काही लायसन्सेस लागतात, त्याचं सायमल्टेनियसली काम सुरू करायला आपण सांगितलेलं आहे, जेणेकरून 30 सप्टेंबर किंवा त्याच्या आसपास प्रधानमंत्री महोदय ज्यावेळेस वेळ देतील त्यावेळी आपल्याला याचं उद्घाटन करता आलं पाहिजे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या विमानतळाचं भूमिपूजन केलं होतं आणि तेच याचं उद्घाटनही करतील, असंही फडणवीस म्हणाले. अत्यंत उत्तम दर्जाचं विमानतळ इथे तयार होत आहे. या विमानतळामुळे मुंबईच नाही तर पुण्याच्या लोकांसाठी देखील हे विमानतळ सोयीचं असणार आहे, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. या विमानतळामुळे महामुंबईच्या विकासाला चालना मिळेल, असा विश्वास देखील एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला.